महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री devendra fadnavis आपल्यासोबत आहे. या ठिकाणी नागपुरातील दक्षिण पश्चिम या त्यांच्या विधानसभा मतदारसंघामध्ये एक रॅली जी आहे ती काढण्यात येत आहे. देवेंद्रजी, काय सांगाल, मोठा प्रतिसाद या ठिकाणी बघायला मिळतो.
दक्षिण पश्चिम नागपूर हा माझा परिवार आहे. या परिवारानेच मला पाच वेळा निवडून दिलं आणि त्यांचा आशीर्वाद मिळाला की सहाव्यांदा मी पुन्हा निवडून येईल. मी जे काय आहे ते यांच्यामुळे आहे. त्यामुळे माझ्या परिवारामध्ये मला अतिशय चांगला रिस्पॉन्स मिळतो याचा मला आनंद आहे.
देवेंद्रजी, कोणते प्रमुख मुद्दे आहेत विकासाचे जे केलेले आहेत आणि जे तुम्ही घेऊन जनतेपुढे जात आहे?
आज आपण ज्या सगळ्या भागातनं चाललो आहे या सगळ्या भागाचा विकास लोक तुम्हाला सांगतील माझ्याच काळात झालेला आहे. विकासाच्या मुद्द्यावरच मी काम करतोय. वा, धन्यवाद, आभारी आहे. Thank you, thank you. द्या, धन्यवाद, धन्यवाद, thank you, thank you. हो, नक्की नक्की येतो, नक्की येतो, येतो येतो. Thank you, thank you, thank you. Yes, जरूर, अगदी. चल,
या ठिकाणी मोठा प्रतिसाद बघायला मिळतो देवेंद्र, कसं?
नाही, असं आहे की जनतेचं प्रेम आहे. त्यांना माहिती आहे की आपण ज्याला निवडून देतो तो राज्यामध्ये भाजपचं नेतृत्व करतोय. त्यामुळे अनेक वेळा काही गोष्टी कमी राहून जातात. कधी एखाद्या वेळेस लोकांना असं वाटतं की मी वेळ देऊ शकत नाही, तरी लोक कधी माझ्यावर नाराज नसतात. त्यांनाही माहिती आहे की चोवीस तास काम करणाऱ्यांपैकी मी आहे. माझं ऑफिस त्यांना नेहमी अवेलेबल असतं. मी फोन कॉलवर, मेसेजवर ऑलवेज अवेलेबल असतो. त्यामुळे जनता जी आहे ती माझ्यासोबत आहे.
देवेंद्रजी, आज महाराष्ट्र भाजपतर्फे एक जाहिरात देण्यात आलेली आहे, एक है तो सेफ है, नेमकं काय त्याचं हे काढायचं?
असं आहे की काँग्रेसचा जो अजेंडा आहे की समाजाला जाती जातीमध्ये वाटा आणि त्यातनं आपली पोळी भाजा, त्यातनं आम्ही संदेश देतो आहे की एक राहिलो तरच सगळ्यांचा विकास होईल.
देवेंद्रजी, शरद पवारांनी असं म्हटलेलं आहे काल की कुठेतरी राज्यामध्ये आमची सत्ता आणल्याशिवाय मी स्वस्थ किंवा शांत बसणार नाही, कसं बघता त्यांच्यावर?
नाही, ते कधी स्वस्थ बसलेच नाहीत आणि त्यांनी कधी स्वस्थ बसू नये अशी आमची देखील इच्छा आहे. त्यांनी नेहमीच काम करत राहावं. बाकी सत्ता आणायची, परिवर्तन करायचं हे जनतेच्या हाती आहे.
आपण बघितलं मोठ्या प्रमाणात या ठिकाणी devendra fadnavis यांच्या रॅलीमध्ये नागरिक जे आहेत ते येत आहेत. devendra fadnavis यांनी Mumbai Tak सोबत खास बातचीत केलेली आहे, विविध विषयांवर त्यांनी आपल्याशी संवाद सुद्धा साधलेला आहे. योगेश पांडे, नागपूर, Mumbai Tak.